हात मिळवतोय हे पक्याला हात मिळवतोय सगळे आणि पक्याचा शेवटचा पक्को आलो रे. आज शूटिंग करायचं पक्याची. प्रकाश पवारबद्दल काय वाटतं? रिटायर होतोय तुम्हाला?
अत्यंत वाईट वाटतंय, पण चांगला माणूस आपल्यातून झालेला आहे, खूप वाईट वाटतंय.
अत्यंत वाईट वाटते, आमच्यातला एक माणूस जातोय, पण त्यांना ब रोज आम्हाला आठवण येईल की बाबा पक्केभाऊ असता तर किती बरं झालं असतं.
हम्म, काम करताना नक्की आठवण येईल तुम्हाला. माया तुला?
हां, ते खूप चांगले होते. त्यांची उणीव आम्हाला चा- भासतच राहील आणि ते खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे ते.
चांगलं आहे.
हां.
बरोबर ना? ओके. चुम्मा काय बोलतच नाही. बेस्ट माणूस, एक नंबर. वर्माजी और बेस्ट माणूस. आपल्यासोबत गमरे आहेत. अं, गमरे, अं, मला वाटतं प्रकाश पवार बरोबर तुमची जास्ती वर्ष इथे म्हणजे अनुभव आहे तुम्हाला कामाचा. तर प्रकाश पवार आता रिटायर होत आहेत, त्यानंतर ते आपल्या कार्यक्षेत्रात परत नसणार, काय वाटते?
पक्क्याहून अजून माझ्या हिशोबाने दोन वर्षे मिळाली पाहिजे होती का. पक्क्याहून काम करणारे चांगले व्यक्ती आणि सगळ्यांवरती एकदम अ, गोड प्रेमाने राहणारी माणसं होती.
म्हणजे
अशी माणसं आपल्या ह्या डिपार्टमेंटमधून retirement होतात, थोडं दुःख वाटतं.
म्हणजे अजूनही आपल्याला असं वाटतं की अशा माणसांची गरज आहे आणि तीच माणसं जे आपल्यातून निघून जात आहेत, म्हणजे उणीव त्यांची भासेल आपल्याला.
गरज आहे. निघून जाते ते. हो.
टोकरेल साहेब, आज आमच्या प्रकाश प्रकाश पवारची रिटायरमेंटचा कार्यक्रम आहे. त्यांना त्या तुमचं नाव आठवत नव्हतं है ना. शेवटचा दिवस आहे, बोलत नाही ते कोण आहे टिपाय आमचे ते. मग बोललं ठुकरुल साहेब, त्यांना सांग रिटायरमेंटचं नक्की या. तर पक्या रिटायर हो आहे. काय रे अन्या, काय पक्याबद्दल काय वाटते या? पक्या कसा माणूस होता काय वगैरे बोलायचं बोल ना. नाही, नो कॉमेंट. अरे काहीच बोलत नाही हा. वाटतं रे तुला काय वाटतं पक्याबद्दल?
पक्या भारी माणूस आहे, एक नंबर माणूस आहे एकदम.
हा,
कामामध्ये एक्सपर्ट. अठ्ठावन्न वय झाले तरी अजून तो एकदम एक्सपर्ट आहे अजून.
एक्सपर्ट आहे ना.
हा.
रि रिटायर का केला
हा, एवढा लवकर काय रिटायर केला?
भाव भावा? रिटायर काय असतं, वयोमर्यादा आहे. तर शेवटी तू आणि मी काय किती काम केलं तरी कामावर डिपेंड आहे. हा, अन्या, पक्या रिटायर होतोय आपला. काय तुला काय बोलायचं आहे पक्याबद्दल काय?
आपला मित्र.
पण ते ते पण ते तू गाणं बोलायचंच ना कुठलं तरी.
त्यासाठी लय मारले त्यांनी मला.
शे खूप मारलंय ना, पण गाणं कुठलं होतं ते?
लाता लाताने मारलंय त्यांनी.
लाते लातेने मारलंय, पण काय गाणं काय होतं त्याचा? गाणं काय होतं? अहो पक्या चाललाय ना, प्रकाश बदली गाणं बोलायचा नेहमी. हा.
बाजू बाजू. हा गाणं बोलायचं पक्यासाठी खास एकदम. पिकल्या पानाचा देठ की हो हिरवा. आपण मार खायचा खूप पक्याचा, आठवणीत राहणार ना. पक्याबद्दल काय दोन शब्द बोल जरा.
अरे पक्या काय आता पक्या रिटायर होतोय आमचा मित्र, पण पक्याची जेवढी अं, काळजी वाटत नाही तेवढी त्याच्या जोडीवाल्यांची काळजी वाटते, मागे राहणाऱ्यांची.
पक्या रिटायर होतोय. माझी विकासची.
आता त्यांना वाली कोण आता वाटतं.
अरे काय नाही यार, पक्या येणार मध्ये मध्ये भेट द्यायला. तर तू कसा येतोय दोन वर्षानंतर?
भेट द्यायला येणार. अरे भेट देऊ, पण तुझं काम हलकं आम्ही क- करू शकत नाही ना.
हा नांगरे महाराज आले, नांगरे महाराज, नांगरे भाई टायमावर आला, सगळं गिफ्ट वगैरे घेऊन आलाय, तुझीच वाट
हा,
टायमांचं गिफ्ट घेऊन आलेले आहे.
बघतोय भाई. चला लवकर सुरू करूया पटकन. चला नांगरे, काय दोन शब्द त्याच्या आधी बोल ना काहीतरी काय.
चला चला चला, परत ला लांब जायचं.
प्रकाश हे माझे खास मित्र आहेत. आमच्या ग्रुपमधील एक परिवारमध्ये एक सदस्य आहेत माझे, खूप लाडके सदस्य आहेत. दोन हजार दहापासून ते आत्तापर्यंत एकत्र यांच्याबरोबर काम करण्याचा जो योग आला तो खरोखर नशीबवान आहे मी. खूप चांगल्या प्रकारे एक मित्र म्हणून, एक मोठा भाऊ म्हणून यांनी माझ्याकडे बघितलेलं आहे आणि एकदम सांभाळ केलेला आहे लहान भावासारखा. आणि कामात तर विचारू नका, प्रकाश एक नंबर आहे. त्यांची गँग एक नंबर आहे. विकास गँग म्हणून त्यांची गँग प्रसिद्ध आहे. आणि अडीअडचणीतले प्रत्येक काम त्यांची गँग नेहमी करत होती, जॉब करून देत होती. आणि hats off you, this person is very intelligent आणि very good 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 good.
Yes, thank you. <laughs> चला, त्या प्रकारे आम्ही आता चाललो आहोत. प्रकाशला निरोप द्यायचा आहे आणि आज निरोप समारंभ आहे त्याचा. गत कितीतरी वर्ष आमच्याबरोबर काम करत होता आणि आजचा दिवस हा त्याचा म्हणजे न म्हणजे आपल्याला नको असतो ॲक्च्युली, परंतु नाईलाज आहे. एखाद्याची वयोमर्यादा ठरलेली असते अठ्ठावन्न, आणि आम्ही आज त्याच्या निरोप समारंभाच्या कार्य सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाला उभं एकत्र येतोय. चला, सर्व कामं वगैरे आटपून आम्ही आमची जॉब वगैरे करून त्यातल्या त्यात वेळ काढून थोडासा शेवटचा एक तास का होईना पक्याला एक कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे आणि त्या कार्यक्रमासाठी पक्याला घेऊन आम्ही चाललो. आणि त्याच्यासाठी बघा पाहू शकता इथे रिटायर झालेली माणसं सुद्धा आलेली आहेत. सेलिब्रिटी पक्या आलाय, मागे दोन रिटायरमेंट आहेत. चला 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 चला. शरद बोराडे, पक्याबद्दल काय वाटते तुला?
तर आमच्यामधील एक मित्र कामामध्ये कमी होणार, त्यामुळे थोडं तर हे जाणवतच आहे.
हम्म. कमतरता जाणवते.
हो.
प्रकाश पवार यांचे retirement आहे आज, ते रिटायर होत आहे.
हम्म. तुला काय वाटतंय, काय मत आहे पक्याबद्दल?
दुःख होते आहे आज. ते ब- बरेच वर्षे आपले बेस्टीमध्ये चांगलं काम करत आहे आणि आता ते आपल्यातून निघून जाणार आहेत, तर त्याचं थोडीशी दुःख वाटतंय.
वाईट वाटतंय.
हां, वाईट वाटतंय आपल्याला.
Thank you.
तर मित्रांनो, आज आपण श्री प्रकाश नारायण प्र- अ, पवार, वरिष्ठ नौकानी यांच्या अ, सत्कार निरोप समारंभासाठी इथे उपस्थित झालो आहोत. तर आपले प्रकाश यांचा सेवा कालावधी जवळजवळ चौदा वर्ष अकरा महिने अ, आहे. तर अ, असे यांनी चौदा वर्ष अकरा महिने बी एस टीसाठी जी सेवा दिली आहे त्यांच्यासाठी आम्ही खूप खूप अ, धन्यवाद देतो आपल्या डिपार्टमेंटतर्फे आणि बी एस टी. आयुष्य सुख, समा समाधान आणि भरभराटीचं जावं ही पुन्हा एकदा परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
हाथी घोड़े तोप तलवारे, मंग्या फौज तो तेरी सारी है, मगर retirement की कुर्सी पे बैठा पक्या हमारा अब भी सब पे भारी है.
लय भारी. थोडा
आयुष्याच्या आकाशात ढग असेही दाटून येतील, आयुष्याच्या आकाशात ढग असेही दाटून येतील, कधी सुखाचे हलके रिमझिम तर कधी दुःख घनदाट बरसतील. सुख दुःखाचे थेंबे सारे स्वच्छंद झेलत राहा, आयुष्याची आव्हाने सारी अशीच पेलत राहा. पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा पक्यासाठी.
मस्त मस्त. हे क्षण आहेत, निरोपाचे क्षण आहेत, शुभेच्छा देण्याचे क्षण आहेत, उगाच आसवं गायचे क्षण नाही आहे. पण कुठेतरी एक पाऊल बाहेर पडताना त्याचं मन मात्र इथे गुंतलेलं आहे आणि हे गुंतलेलं मन त्याला ते इथली जी परिस्थिती आहे ही सोडवणार नाही त्याच्यानं. उद्या तो सुखी आयुष्य जगणार आहे. म्हणजे कामाचं आपण बोलतो पक्याचं टेन्शन गेलं, परंतु पक्याचं टेन्शन गेलं नाही आहे, पक्याला टेन्शन वाढलं. पक्याला विकास दिसणार नाही, पक्याला बारके दिसणार नाही, पक्याला आंबिक दिसणार नाही, उम्या दिसणार नाही. काय जास्त नाही बोलवत. एक एकच सांगायचं आहे, सहवास सुटला ना, जर का सहवास सुटला तर सगळं संपत नाही आहे आणि retirement झाल्यावर मैत्री तुटत नाही आहे. मला फक्त पक्याला पुढच्या आयुष्यासाठी, भा-, भावी आयुष्यासाठी भरपूर शुभेच्छा द्यायच्या आहेत. त्याचं मी माझं नातं हे आभारी राहतो. आणि खऱ्या अर्थाने
त्यांनी त्या जे निष्कलंकाची सेवा केली आणि इमानदारीमध्ये बेस्ट काम केलं, त्याचीच त्यांना फळाचं फळ मिळालेलं आहे. बाकी माझ्याकडून त्याला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा.
नवले शाल देऊन आपला प्रकाश पवारचा सत्कार करतायत.
आणि आमचा हा ग्रुप सगळे आहेत, सगळे एकच आहेत, काय असं वेगवेगळा ग्रुप वगैरे काही नाही आहे. पण कोकणात गेले होते पिकनिकला आणि त्यानिमित्ताने आठ दहा जण एकत्र आले, तेव्हापासून कोकण कट्टा हा ग्रुप तयार झाला. आणि या को- कोकण कट्ट्यातर्फे आणि आपल्या इतर कर्मचारी बंधूंतर्फे ही स्कीम त्याला देण्यात येते.
आणि नाश्त्याला सुरुवात झाली आहे. अल्पोपार पक्याच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाचा अल्प सगळ्या हातभार लावत आहेत. रब्बानी मिस्त्री आहे. शब्द बोल, काय बोलतो पक्याबद्दल? हा, आधीच उशीर झाला, चार पंचावन्नची गाडी आहे, हे लोक निघत नाही यार भाई. आणि उपर कर. काय मित्रा, काय पक्याबद्दल काय बोलायचं आहे?
काय बोलणार? अरे यार, त्याला बोलला बोललं म्हणजे आता रडायलाच येणार.
हा,
खूप माणूस भारी होता.
आणि त्याला काय होता, हसरी सकाळ.
त्याच्या आनंदी आनंद राहो, असं खेळत राहो,
बोडके बोलतायत, बोडके शुभेच्छा देतात त्यांना.
थोडक्यात काय, हसरी सकाळ.
असंच आनंदी आनंद राहावं, त्याचं पुढचं आयुष्य भरभराटीचं जावं. खूप चांगली सर्व्हिस केली, कायम आठवणी सगळ्यांच्या राहणार.
आमच्याकडून त्याला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद पक्याबद्दल. पक्याबद्दल एवढे बोलत त्याबद्दल. पटापट पटापट, एकच गर्दी कोण राहिले बाबा. चलो चलो, एकच गर्दी कोण राहिले बाबा. चला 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 चलो, हमारा भी एक दिन आएगा. मैं तो सबको हाथगाड़ी पे लेके जाने वाला है retirement को देख. चला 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 चला, पटापट पटापट. गणपती बाप्पा मंगल बोलते. अशा रीतीने आमची अ, स्वारी निघाली. आता बदलापूरपर्यंत जायचं आहे आम्हाला. भायखळ्यापर्यंत सोडेल, सोडतील. आमचे सारथी आहेत आज, आम्हाला भायखळ्यापर्यंत सोडणार आहेत. आमच्या भीमराज आमचे सारथी आहेत आज. अशा रीतीने आता सुरुवात केली आहे जाण्याची आणि परवा प्रवास आहे लोकलचा. ॲक्च्युली ओला आणि आम्ही प्रायव्हेट गाडी करू शकत होतो, परंतु जाईपर्यंत खूप उशीर होईल आणि कार्यक्रम लवकरात लवकर सुरू करायचा आहे साडेसहापर्यंत, त्यासाठी. चले. आणि अशा रीतीने चला, पक्याला घे पहिला, पक्याला घे. चला चला, ये गर्दी कोण राहिले. भायखळा स्टेशनपर्यंत आलोय. भायखळा स्टेशनवरनं प्रवास सुरू बदलापूरपर्यंतचा. भाई चला चला, बाय बाय. चलो, ही भायखळा स्टेशनपासून प्रवास सुरू होणार आहे. आ, ब- आमचा शेवटचा प्रवास प्रकाशचा. आ- आद्याला गर्दीतून हुक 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 हे उकला लटकव तू. हा, हे ते ट्रेन मधनं बाहेर फेकते. अरे तू तू तुला अडकवलं लागाय की बघ. बॅग भरला, खचाखच गर्दी. हाँ, इसके लिए बोला जल्दी निकलो, जल्दी निकलो, तुम लोग फोटो निकाल रहे हैं, फोटो निकाल रहे हैं. हाँ, फोटो फोटो कितना निकलेगा भाई? बदलापुर ट्रेन पकड़ना है ना, जल्दी निकलेगा कभी भी. इसके पीछे वाला साढ़े पाँच का तो जगह ही नहीं मिलेगा, समझा? आमचे सत्कार मूर्ती लोकल ट्रेनचा प्रवास करतायत. एवढी वर्ष सतत धक्काधुक्की करत प्रवास केला आणि शेवटचा दिवस पण त्यांचा धक्काधुक्कीतच जातोय.
भाई एक मिनिट हा, आणि एकत्र जातात ते. हा योगा योगा हा सही सही. अशा रीतीने आमचा लोकल ट्रेनचा प्रवास सुरू आहे. आम्ही दरवेळेला ओलामधून वगैरे जातो, हा, परंतु डिस्टन्स खूप लांब असल्यामुळे आम्हाला आणि प्र पक्या कसा प्रवास करायचा एवढी वर्ष तो आम्हाला बघायचा आहे, अनुभवायचा आहे, म्हणून आम्ही मुद्दाम आलो. हा मध्ये मध्ये काय? हा बघा ट्रेनचा कधी प्रवास करत नाही, त्यामुळे थोडा थकलेला जाणवतोय. त्याला जाणून बुजून आम्ही ह्याला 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 जाणून बुजून आम्ही घेऊन आलोय. हा आफ्रिकन वाटतोय, ह्याला डांबर लावूया. भाई कसा आहे प्रवास, कसा चाललाय? आणि आम्हाला ठाण्यानंतर जागा दिली आहे भाऊने बसायला. या बरं आहे, ठेल्या पण बसलाय, चार पाच जण बसले, थोडासा आराम.
हा बोल. तो आहे का म्हणजे?
कसं वाटतंय तुला या उद्यापासून ही धगधग नसणार, ही धावपळ नसणार, गर्दी नसणार, बरं वाटतंय? पण सवय सुटली ना, मजा नाही येणार ना नंतर काहीतरी आलास तर. काय चेतन, रडू नका, शेवटचा दिवस आजचा. पाक्याला काय बोला, रडतो पाक्या, म्हणून मी जास्त बोलत नाही काय. <laughs> आणि या अशा लोकलच्या प्रवासामध्ये हा म्हणजे फर्स्ट टाइम आम्ही लोक असे कोणाला तरी निवृ सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे, घरपोच कार्यक्रम करतोय तो, त्याला सुखरूप घरी पोहोचवण्याचा, तो लोकलमधून होतोय <laughs> फर्स्ट टाइम. नाही तर आपला ओला ओला करून आम्ही ओले व्हायचो, आता इथे ट्रेनने जाऊन ओला होणार आहे. <laughs> किती गर्दी, तरी गर्दी कमी आली आहे. थोड्याच वेळात आम्ही बदलापूरपर्यंत पोहोचू. हा अशा रीतीने आम्ही बदलापूर हा स्टेशनला उतरलो आहे. बदलापूर लोकल काय असते समजलं ना? ठीक आहे, आता पक्याच्या घरी जायचं आहे. शिवशक्ती ग्रीन्स पक्याच्या बिल्डिंगचं नाव आहे. आणि या सत्कार मूर्ती प्रकाश पवार सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आपल्या कार्यक्षेत्रात आटपून आपल्या प्रिमाइसमध्ये म्हणजे तिथे राहत्या घरी आलेले आहे आणि आम्ही त्यांना इथे सुखरूप घेऊन आलो आहे आणि आमचं कर्तव्य आम्ही आज पार पाडतोय. हॅलो, काय वरात करायचं? बँजो बिंजो कुठे आहे? अरे भारी इंट्रन्स भारी आहे पक्याचो, इंट्रन्स भारी हा. हा बरोबर आहे. ये हॅलो. <laughs> ई बाबा आले, बाबा बाबा आले ना, बाबा आले. कमान, नमस्कार.
बाकी तुझ्याच घरातली माणसं आहेत, असं काय एकदम सिरियसली असं बघू नको, ओळखतोच नाही ना. हे बघ आजोबा आले काय झाला बसा महाराज, आता फेटा उतरा. अरे मावळे आलेत, गडावर पोचले महाराज आपले. तोफांचा आवाज होऊ दे. या या बसा, घाबरू नका, लाजू नका. हा अशा रीतीने आम्ही हॉलवर पोचलोय. आणि कोणता हॉल आहे रे हा?
हॉलचं नाव काय?
निसर्ग मंगल कार्यालय. पक्याच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम समारोप जो घरी कार्यक्रम जो अरेंज केला आहे, सुंदरसा असा ओपन हॉल घेतलाय पक्याने, लय भारी. ॲक्च्युली पूर्ण डिपार्टमेंट आलं पाहिजे होतं इथे. पक पक्काचो कार्यक्रम लय भारी हा कार्यक्रम. हा मग माईक बी काय की नाही. आणि इथं पदार्पण झालेलं आहे भाई. ना डीजे बीजे वाजवा, वा वाजाव बजाव भाई, अरे बजाव भाई, अरे डीजे बीजे बजाव कुछ. <laughs> डीजे वाला रहेगा ना भाई. बजे प्रमुख ए प्रमुख पाहुणे आलेत, प्रमुख पाहुणे आलेत आजचे, आजचे प्रमुख पाहुणे आलेले आहेत. <laughs> अरे मित्रा चौका साहेब आलेले आहे आपले, वा मित्र आला आपला. अरे भाई तुमचे पंढरपूर आहे ट्रेन मधले, तुम्ही दोघंच? पाक्याला बोला, दहा पंधरा जण येणार आहेत माझे मित्र, बोला. हे प्रेझेंटेशन म्हणजे पक्याच्या मुलाच्या मनातील भावना आहेत.
थांबा. जुन्या साथीदारांच्या आठवणीत रमण्याचा.
त्याने आपल्या भावना या पीपीटीद्वारे व्यक्त केल्या.
निवृत्ती म्हणजे मौका शांत निवांत आयुष्य मागे वळून बघण्याचा. थोडंसं कॅलेंडर बदलेल आता इथून पुढे. आपल्यासाठी सगळेच दिवस रविवार असतील इथून पुढे. परवडेल ते सगळं सगळं करायचं. आयुष्याची सेकंड इनिंग सुरू झाली आहे. स्कोअरसाठी नाही, आनंदासाठी खेळायचं.
आज माझ्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी खूप अभिमानाचा दिवस आहे, कारण आज माझ्या वडिलांचे रिटायरमेंट आहे. कारण अभिमान यासाठी, त्यांनी आपल्या आयुष्याची चाळीस वर्षे त्यांच्या कामासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी घालवली. हा क्षण थोडा हळवा आहे आमच्यासाठी, म्हणून मला प्रत्यक्षपणे बोलणं थोडं हळवं वाट हळवं होतंय, म्हणून या दोन्ही चित्रपटाच्या माध्यमातून मी व्यक्त होतोय. पप्पा, सर्वप्रथम तुमच्या नवीन इनिंगला खूप खूप शुभेच्छा. आम्हाला मोठं केलं. खडतर प्रवासातून उंच भरारी घेणाऱ्या आयुष्याकडे जेव्हा बघतो तेव्हा खूप काही शिकायला मिळतं. तुम्ही आणि मम्मीने मिळून कष्ट करून आपल्या स्वप्नांचं घर बांधलं.
तो आपल्यासाठी खूप आनंदाचा क्षण होता. चाळीत का होईना त्यावेळी स्वतःचं घर असणं म्हणजे खूप मोठी गोष्ट होती. अशाच खडतर प्रवास करून आमचं बिल्डिंगमध्ये राहायचं स्वप्न तुम्ही पूर्ण केलं. त्यांच्या चेहऱ्यावर आम्हाला जाणू दिलं नाही. त्यामध्ये आम्हाला तुमची तुमच्या कामावर असणारं प्रेम आणि आपल्या कुटुंबावर असणारं प्रेम दिसून दिसून आलं. कष्टानं केलेलं कधी वाया जात नाही. काटकसर कशी करावी हे तुम्ही शिकवलात. त्यावेळी आमची परिस्थिती एवढी बिकट नव्हती, ठीक नव्हती, तरी त्यातून तुम्ही आम्हाला हवं ते देण्याचा पुरेसा प्रयत्न केलात. त्यासाठी तुमचा खूप खूप आभार. I love you पप्पा.
आयुष्याच्या आकाशात ढग असेही दाटून येतील, आयुष्याच्या आकाशात ढग असेही दाटून येतील, कधी सुखाचे हलके रिमझिम तर कधी दुःख गंधार बरसतील. सुख दुःखाचे थेंबे सारे स्वच्छंद झेलत राहा, आयुष्याची आव्हाने सारी अशीच पेलत राहा. पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी इथं लाईन लिहिलेली आहे, कुटुंबाची जबाबदारी घेणे, तुम्ही कष्ट केले अपार, आताही वेळ म्हणजे थांबा आणि करा थोडा आराम. नक्कीच त्यांची जी पीपीटी पाहिली त्या पीपीटी मधून ते शब्द सर जाणवले आणि त्यांनी जे त्यांच्या फॅमिलीसाठी जे कष्ट घेतले ती हीच लाईन खरं खरं म्हणजे ती म्हणतात ना ती स्पष्ट आणि क्लिअर दिसते ती लाईन त्या बाबतीत त्यांच्यावरती लागू पडते त्या. दुसरी गोष्ट म्हणजे प्रकाश सरांना मी आता पवार सरांना मी एकच विनंती करेन, आतापर्यंत तुम्ही जे काही कष्ट केलेत, जे आतापर्यंत मेहनत केली, स्वतःसाठी असेल, तुमच्या फॅमिलीसाठी असेल, स्टेबिलिटीसाठी असेल, मुलांसाठी केली असेल, मुलांना तुम्ही घडवलं, त्यांना एक जबाबदारी दिली, त्यांचे लग्न केले, खूप मोठी जबाबदारी तुम्ही पेली. जसं एकवीस वर्ष सर्व्हिस ना सर, जर आतापर्यंत त्यांनी प्रायव्हेट भले कॉन्ट्रॅक्टमध्ये दहा वर्ष केली, एकवीस वर्ष त्यांची सेवा झाली बी एस टीमध्ये, बी एस टीमधून सेवानिवृत्त होत आहेत.
एकवीस.
सेवानिवृत्त जरी झाले असेल, आता होत असेल, पण त्यांची नवीन इनिंग चालू होती, नवीन आयुष्य चालू होतं. जे आतापर्यंत त्यांनी फॅमिलीसाठी वेळ दिला तो त्यांनी स्वतःसाठी द्यावा, फॅमिलीसाठी द्यावा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची हेल्थ चांगली ठेवावी. आतापर्यंत झालं हेल्थच्या प्रती दुर्लक्ष केलं असेल नसेल, पण इथून पुढे त्यांचं आयुष्य सुख समाधानाचं, भरभराटीचं आणि सगळ्यात महत्त्वाचं आरोग्यदायक हीच मी आमच्या सहाभावीच्या टोटल ग्रुपच्या माध्यमातून व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. Thank you.
टाळ्या वाजवून त्याचं या आजच्या दिवसाचं स्वागत करायचं.
मला मस्ती ओके नाही, फोटो काढतो असा होणार जनेऊचा वारण ताई, मस्त पिये बनून जाईन, येणार सेल्फीसाठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड. जशी आहे गुलाबी साडी आणि किती छान दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ,
चला चला.
हे नाही मारत.
ए पक्या बोला, एक बोल एक बोल पक्या बुवा के. अरे लय भारी आम्ही ये.
आता तुमच्या हवाली करतोय त्याला, आता तुम्ही सांभाळा.
सांभाळा पक्याला सांभाळा.
फोन वगैरे पण करू.
आणि अशा रीतीने पुन्हा एकदा आम्ही कार्यक्रम संपवून हा लास्ट कार्यक्रम आमचा पक्क्यासाठी.
पक्या भाऊ.
त्याला काय असेल तर कधी फोन कर.